नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहराच्या प्रगतीसाठी आणि नागरी समस्यांच्या समाधानासाठी आज विधानसभेत अनुप आग्रवाल यांच्याकडून महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले.
काही समस्या आहेत अध्यक्ष महोदय, जसं की मुद्रांक शुल्क हे जवळपास 21 कोटीच्या वर आमच्या महापालिकेचं बाकी आहे, अजून त्या ठिकाणी आम्हाला ते मिळत नाही आहे. तरी आपल्या माध्यमातून विनंती असेल का ते पैसे जर मिळाले तर महापालिकेची हालत अतिशय पूर्ण सर्वात खराब अति हालत आहे. त्याचप्रमाणे कुत्र्यांचा विषय साहेब, ॲनिमल बर्थ कंट्रोलसाठी 1600 रुपये पर ॲनिमलला लागतात, 1600 ते 1800 रुपये, परंतु महापालिकेची परिस्थिती चांगली नाही, ते हे पैसे देऊ शकत नाही, म्हणून रोज ते कुत्र्यांचं उद्रेक या शहरात वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर लहान मुलांना घरातनं बाहेर निघणं, महिलांना रात्रीच्या वेळेला घराच्या बाहेर निघणं त्रासदायक ठरतंय साहेब. तर याच्यासाठी नगरविकास खात्याच्या माध्यमातून काहीतरी तरतूद हवी अशी आपल्यास विनंती करतो साहेब. आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती करतो साहेब. शेवटचा गृह खात्याचा विषय साहेब, गृह खात्याच्या काही जमिनी आहेत साहेब आमच्याकडं, त्या जमिनीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण साहेब अतिशय धोकादायक आहे, तिथं ॲम्ब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही, तरी त्याचा विचार करून ते अतिक्रमण ताबडतोब.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.